अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे कोणते फायदे आपल्याला होतात. स्वामी चरित्र सारामृत हा आपल्या स्वामी भक्तांचा रोजचा नित्यसेवेतला ग्रंथ आहे. रोज आपण याचे 3 अध्याय क्रमशः वाचत असतो. परंतु या ग्रंथामुळे, या ग्रंथाचं वाचन केल्यामुळे, या ग्रंथाचे पारायणे केल्यामुळे आपल्याला कोणते लाभ होतात, कोणते फायदे आपल्याला जीवनामध्ये होतात, आपल्या जीवनामध्ये कोणते बदल घडून येतात, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. खूप सुंदर अशी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जेव्हा प्रकाशित झाला, म्हणजे याच्या जेव्हा प्रती छापून आल्या, तेव्हा परमपूज्य मोरेदादांना एक खूप दिव्य अनुभव तिथे आला होता. तो अनुभव मी माझ्या भाषेमध्ये थोडक्यात सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. जेव्हा पिठले महाराज, सद्गुरू पिठले महाराज हे त्र्यंबकेश्वरला येण्यापूर्वी बाळाप्पा महाराजांना ते भेटले होते. तिथे त्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची हस्तलिखित प्रत मिळाली होती. त्यांनी ती प्रत ते घेऊन आले आणि नाशिकला परमपूज्य मोरेदादांकडे त्यांनी ती प्रत दिली आणि सांगितलं की मी या प्रतीचे हजारो पारायणे केली आहेत आणि खरंच या प्रतीमध्ये खूप दिव्य अशी शक्ती आहे. या प्रतीमध्ये खूप ज्ञान सामावलेलं आहे. आपण जेवढं वाचू तेवढं ते कमीच आहे. साक्षात स्वामींनी स्वाक्षरी केला असा हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाच्या प्रती तू छापून आण आणि त्या लोकांपर्यंत पोचव, त्या जनांपर्यंत त्याचा प्रसार कर, असं त्यांनी परमपूज्य मोरेदादांना सांगितलं. त्यानंतर परमपूज्य मोरेदादा ही ती हस्तलिखित प्रत घेऊन पुण्याला आले. पुण्याला त्यांनी छपाई कारखान्यामध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं, या ग्रंथाच्या मला हजारो प्रती छापून द्या. त्यानंतर तेथील व्यवस्थापक त्यांना म्हणाले की ठीक आहे, 15 दिवसामध्ये या प्रती छापून होतील, परंतु तुम्हाला इथे थांबावं लागेल 15 दिवस, जेणेकरून छपाईचं काम जे आहे ते व्यवस्थितरित्या पूर्ण होत आहे की नाही, प्रत्येक अध्याय हा व्यवस्थित छापला गेलेला आहे की नाही हे तुम्हाला बघावं लागेल. पण परमपूज्य महाराजांना मात्र एवढे दिवस तिथे राहणं शक्य नव्हतं. मग त्यांनी त्यांना विनंती करून ते तिथून निघून आले की मी इथे राहू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने हे काम चांगलं व्यवस्थितपणे पार पाडा. त्यानंतर 15 दिवस निघून गेले आणि परत परमपूज्य मोरेदादा हे पुन्हा पुण्यात आले. त्यानंतर त्यांच्या समोरमध्ये त्या छपाई कारखान्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या हजारो प्रतीचे गठ्ठे बांधलेले होते, जे हजारो ग्रंथाचे त्यांना तिथे गठ्ठे बांधलेले दिसले. त्यानंतर त्यांनी विचारलं असता की झालं का काम व्यवस्थित पूर्ण, तेव्हा तेथील व्यवस्थापक त्यांना म्हणाले की हो, आम्हाला या कामामध्ये काहीही अडचण आली नाही, कारण की तुम्ही जे वृद्ध गृहस्थ पाठवत होते ना, ते रोज छपाई पूर्ण होईपर्यंत इथेच असायचे आणि काही चुकलं तर आम्हाला सांगायचे, आम्हाला मार्गदर्शन करायचे आणि आमच्याकडनं त्यांनी ते काम व्यवस्थितपणे पूर्ण करून घेतलं. त्यामुळे आम्हाला कोणतीही अडचण हा ग्रंथ छापताना आली नाही. हे ऐकून मात्र परमपूज्य महोदयांना सुखद धक्काच बसला, कारण की त्यांनी असं कोणालाही पाठवलेलं नव्हतं की ग्रंथाची छपाई होत आहे तर ते काम बघण्यासाठी त्यांनी असा कोणताही माणूस नेमलेला नव्हता किंवा त्यांनी कोणालाही पाठवलेलं नव्हतं. हे ऐकून त्यांना एक सुखद धक्का बसला की कोण आलं असेल. त्यानंतर परमपूज्य महोदयांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या त्या प्रती घेऊन ते नाशिकला पिठले महाराजांकडे आले. पिठले महाराजांना त्यांनी ही गोष्ट सांगितली तेव्हा पिठले महाराज त्यांना म्हणाले, शेवटी स्वामींनाच त्यांच्या कामाची खूप मोठी काळजी आहे, आपण कोण आहोत चिंता करणारे. शेवटी स्वामींनीच त्यांचं हे काम पूर्ण करून घेतलेलं आहे. रोज स्वामीच त्या वृद्ध गृहस्थाच्या रूपात येऊन हा ग्रंथ व्यवस्थित छापला जात आहे की नाही हे पाहत होते आणि मला स्वप्नात येऊन सुद्धा सांगत होते की आज एवढे अध्याय छापले गेलेले आहेत, आज तेवढे अध्याय छापले गेलेले आहेत, असं मला स्वामी रोज स्वप्नात येऊन सांगत होते. बघा तर किती मोठा हा दिव्य अनुभव आहे. आणि तुम्ही विचार करा, जर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः हा ग्रंथ तयार केलेला असेल तर या ग्रंथामध्ये किती मोठी शक्ती असेल, किती मोठी ताकद असेल आणि अशक्यही गोष्टी शक्य फक्त आणि फक्त या ग्रंथाच्या पारायणाने सुद्धा होऊ शकतात. पण आपल्या स्वामी भक्तांना तेवढा विश्वास पाहिजे, आपली तेवढी श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे. बघा, विश्वास खूप मोठा चमत्कार करून जातो, लक्षात घ्या. विश्वास ठेवा, आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल स्वामी घडून आणतात, पण आपला विश्वास किती आहे हे अधिक स्वामी बघतात आणि त्यानंतर आपल्याला त्या विश्वासानुसार आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत असतं. पण जर आपला विश्वास डगमगला तर आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वामी चरित्र सारामृत जे रोज भक्त या ग्रंथाचं वाचन करतात, ग्रंथाची पारायणे करतात, त्यांना याचे अनुभव आहेत, त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच हे बदल घडून आलेले असतील. बघा, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हा साधासुद्धा ग्रंथ नसून एक स्वामींचा आत्मा आहे. या ग्रंथामध्ये स्वामींचा आत्मा आहे, लक्षात घ्या. आणि स्वामींच्या अवतार काळातल्या अनेक लीला या ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे. या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि या ग्रंथाचे आपल्याला रोजचे 3 अध्याय क्रमशः वाचायचे असतात. आता 3 अध्याय क्रमशः वाचायचे असतात म्हणजे काय, तर आज जर तुम्ही 1, 2, 3 अध्याय वाचले तर उद्या तुम्हाला 4, 5, 6 अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर परवा तुम्हाला 7, 8, 9 हे अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे असे तुम्हाला क्रमशः 3-3 अध्याय रोज वाचायचे असतात. आणि जेव्हा तुम्ही क्रमशः या ग्रंथातले 3 अध्याय रोज वाचतात तेव्हा 7 दिवसामध्ये तुमचा हा ग्रंथ पूर्ण वाचून होतो. काय तर या ग्रंथाचं पारायण तुमचं 7 दिवसामध्ये पूर्ण होतं. आता या ग्रंथाचे तुम्ही 11, 21, 108 पारायणे करू शकतात. जे भक्त या ग्रंथाची 108 पारायणे संकल्प करून करतात ना, त्यांची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. त्यांचं कोणतंही काम असू द्या, त्यांची कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होतेच फक्त या ग्रंथाच्या 108 पारायणाने. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर या ग्रंथाची तुम्ही 108 पारायणे करून बघा, खूप मोठा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. साक्षात स्वामींनी जर हा ग्रंथ आपल्यासाठी आणला असेल तर लक्षात घ्या, या ग्रंथामध्ये किती ताकद असेल, किती मोठी शक्ती या ग्रंथामध्ये असेल. आणि स्वामींना तुम्हाला माहीत आहे की स्वामींना अशक्य असं काहीच नाही आहे. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. आपण कोण आहोत? सगळं काही स्वामींच्या हातात आहे. तुम्ही फक्त सेवा करा, तुम्ही फक्त सेवा करा, बाकी काही विचार करू नका. फळ देण्याचं काम हे स्वामी करतील. या ग्रंथाचे फायदे असे आहेत की जेव्हा आपल्या हातात हा ग्रंथ पडतो, ज्या व्यक्तीच्या हातात हा ग्रंथ पडला तर त्या व्यक्तीच्या आयुष्याचं सोनं झालंच म्हणून समजा, कारण की आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये हळूहळू बदल घडून येतात. ते म्हणजे असे की त्याचा जो स्वभाव आहे त्याच्यामध्ये तो नम्रपणा येतो, त्याचा मीपणा, अहंकार पूर्णपणे लीन होऊन जातो. स्वामी त्याला पूर्णपणे नम्र बनवतात. तो व्यक्ती पूर्ण श्रद्धेने भक्तियुक्त अंतःकरणाने जेव्हा स्वामींना शरण जातो तेव्हा स्वामी त्याला अनुभव द्यायला सुरुवात करतात. ते म्हणजे असे बघा, त्याच्या घरातले जे काही दोष आहेत, वास्तुदोष, या ग्रंथाचं पारायण आपल्याला मोठ्या आवाजात करायचं असतं, मोठ्याने आपल्याला हा ग्रंथ वाचायचा असतो. त्याचं कारण म्हणजे असं की आपल्या घरातले जे काही दोष आहेत ते हळूहळू दूर होताना आपल्याला दिसतात. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, रोजचे भांडणं होत असतील, बघा तुम्ही या ग्रंथाचा अनुभव घेऊन बघा. तुम्ही जेव्हा याचे रोजचे 3 अध्याय नित्यसेवेत वाचतात ना, मोठ्याने वाचा, तुम्हाला याचा अनुभव होईल. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी या ग्रंथाने नांदेल. तुम्ही फक्त अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने या ग्रंथाचं वाचन करा, या ग्रंथाची पारायणं तुम्ही करून बघा, खूप मोठे मोठे अनुभव तुम्हाला सुद्धा येतील. स्वामींचं कृपाछत्र आपल्या परिवारावर, आपल्यावर टिकून राहतं. स्वामींचं सुरक्षा कवच आपल्या भोवती राहतं. आणि आपण याचे रोजचे 3 अध्याय का वाचत असतो? नित्यसेवेमध्ये याचे रोजचे 3च अध्याय का वाचायचे असतात? त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण की आपला भूतकाळ, अध्याय पहिला का असतो? भूतकाळ. अध्याय दुसरा म्हणजे वर्तमान काळ आणि अध्याय तिसरा म्हणजे भविष्यकाळ. या प्रत्येक आपला भूतकाळ असो, वर्तमान काळ असो, भविष्यकाळ असो, याच्यावर स्वामींची कृपा दृष्टी पडते आणि आपलं जे काही आयुष्य आहे ते सुकर होऊन जातं. आपल्या घरातले दोष दूर होतात. आपल्यातले जे काही दोष आहेत, आपल्यातली जी काही नकारात्मकता आहे ती हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होते. म्हणून बऱ्याच जणांना हा ग्रंथ वाचताना झोप येते, आळस येतो. सुरुवातीला झोप येते, आळस येतो, जांभळ येते. त्याचं कारण म्हणजे असं की त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, त्यांच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर पडायला सुरुवात होते आणि एक सकारात्मक ऊर्जा त्यांच्यामध्ये आणि घरामध्ये ही प्रवाहित होत असते. आपलं मन एकाग्र होण्यास सुरुवात होते, आपलं मन शांत होते, एकाग्र होते, आपला आत्मविश्वास वाढतो, स्वामींबद्दलची आपली भक्ती वाढते, आपला विश्वास वाढतो, एक आपल्याला आत्मविश्वास येतो की माझ्या पाठीशी स्वामी आहेत आणि माझं सगळं काही तेच निवारणार आहेत. त्यामुळे आपण चिंतामुक्त राहायला सुरुवात होते, आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते, एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि जेणेकरून ही जी काही ऊर्जा आहे ना ती आपल्याला जीवनामध्ये ती आपल्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. आणि त्यानंतरचे फायदे म्हणजे असे आहेत की आपल्या आयुष्यातली संकटे यावर आपण सहज विजय प्राप्त करू शकतो, कारण की आपल्या पाठीशी साक्षात स्वामी असतात. जे भक्त रोज नित्यसेवेमध्ये या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचतात त्यांना याचा अनुभव आहे. आपल्या आयुष्यातली येणारी संकटे आपल्या नकळत टळतात किंवा आली तरी त्याची तीव्रता ही खूप कमी असते, त्याची झळ आपल्याला लागत नाही, कारण की आपल्या पाठीशी साक्षात स्वामी असतात. म्हणून तर हे फायदे आहेत. आपल्या कुटुंबामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते, आपल्या कुटुंबातला प्रेमभाव वाढतो आणि एक सुख शांती समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. लक्षात घ्या, हे सगळे फायदे आपल्याला फक्त या ग्रंथाच्या पारायणामुळे, या ग्रंथाच्या वाचनामुळे होत असतात. बघा, मी तुम्हाला अनेक सेवा शेअर करते, पण मी तुम्हाला सांगत असते की तुमची सेवा, तुम्ही कोणतीही सेवा करा, परंतु आपली नित्यसेवा पण तुम्हाला सुरूच ठेवायची आहे. असं नाही की मी आता दुसरी सेवा सुरू केलेली आहे म्हणजे मी माझी नित्यसेवा सोडणार किंवा मी नित्यसेवेकडे बघणार नाही, असं करायचं नाही. आपली नित्यसेवा सुरू ठेवून आपल्याला दुसऱ्या सेवासुद्धा करायच्या असतात. तुम्हाला मी सांगितलं की नित्यसेवा केल्याने काय होतं, आपल्याला याचे रोजचे 3 अध्याय का वाचायचे असतात ते पण तुम्हाला मी सांगितलं. बघा, या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की जो भावे वाचेल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. म्हणजे काय की जो मनापासून हा ग्रंथ वाचतो त्याला आरोग्य, संपत्ती, संतती सर्व काही मिळते. फक्त मनापासून करायला हवी. कोणतीही सेवा करताना मनापासून करायची, मनात श्रद्धा ठेवायची, विश्वास असायला पाहिजे, स्वयंवर प्रेम असायला पाहिजे आणि माझं या सेवेने चांगलं होणार, माझ्या पाठीशी स्वामी आहेत, हा एक विश्वास आपल्याला जेव्हा असतो ना तेव्हा ती सेवा आपल्याला फळ देऊन जाते. बघा, बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की ताई आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकतो का, हा ग्रंथ आम्ही वाचू शकतो का? अर्थात तुम्ही वाचू शकता जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरीसुद्धा, परंतु अट अशी आहे की ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्ही हा ग्रंथ वाचू शकत नाही, किंवा जर तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून या ग्रंथातले तुम्हाला रोजचे 3 अध्याय वाचायचे असतील ते तुम्ही वाचू शकता.
पण मांसाहार केल्यावर तुम्हाला या ग्रंथाला हात लावायचा नाही. तर तुम्ही मांसाहार जरी करत असाल तरी तुम्ही सेवा करू शकता, स्वामींची सेवा करू शकता, तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. परंतु या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही मांसाहार करण्याच्या अगोदर करू शकता. मांसाहार केल्यावर तुम्हाला कोणत्याही ग्रंथाला हात लावता येत नाही, देवघराजवळ सुद्धा तुम्हाला जाता येत नाही, लक्षात घ्या. तर हे याचे नियम आहेत. आणि बघा, रोजचे नित्यसेवेत हे 3 अध्याय वाचायला तुम्ही कधीही वाचू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी प्रवासात सुद्धा तुम्ही या ग्रंथातले रोजचे 3 अध्याय वाचू शकतात. जेणेकरून रोज 3 अध्याय जो भक्त वाचतो ना त्याच्या पाठीशी साक्षात स्वामी असतात, विश्वास ठेवा. परमपूज्य गुरुमाऊलींनी पण सांगितलं आहे की जे भक्त यातले रोजचे 3 अध्याय क्रमशः वाचतात आणि श्री स्वामी समर्थ या मंत्रात जप करतात त्याच्या पाठीशी साक्षात स्वामी असतात. त्याला स्वामी प्रत्येक संकटातून तारून नेतात, त्याच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास सुरुवात होते, त्याचं आयुष्य उजळायला सुरुवात होते. तर ही सगळे फायदे या ग्रंथाचे आहेत. अजूनही बोलायला गेलं तर खूप कमी आहे, तर पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.